दुंडगे येथील बजरंग सेवा संस्थेच्या चेअरमनपदी संजय करजगे, व्हाईस चेअरमनपदी मारुती नाईक दोघांची बिनविरोधी निवड. सभासद, संचालक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत सत्कार.
गडहिंग्लज तालुक्यातील दुंडगे येथील श्री बजरंग विकास सेवा संस्थेच्या चेअरमन पदासाठी संजय करजगे आणि व्हाईस चेअरमन पदासाठी मारुती पराप्पा नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ठरल्याप्रमाणे मावळते चेअरमन सुरेश गुलगुंजी आणि व्हाईस चेअरमन संजय करजगे यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त पदांसाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. चेअरमन पदासाठी संजय करजगे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. त्यांच्या अर्जासाठी सूचक म्हणून सुरेश गुलगुंजी तर अनुमोदक म्हणून केतन पाटील यांनी सह्या केल्या. व्हाईस चेअरमन पदासाठी आलेल्या एकमेव अर्जावर मारुती नाईक यांची निवड झाली. त्यांच्या अर्जासाठी सूचक म्हणून दिनेश मदकरी आणि अनुमोदक म्हणून काशीनाथ संकेश्वरी यांनी सह्या केल्या. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी पांडुरंग खोत यांच्या देखरेखीखाली पार पडली. कार्यक्रमात संस्था संचालकांमध्ये बाळासाहेब पाटील, उदय देसाई, संजय देसाई, बाळेशा गुंडकली, प्रकाश हरगापरे, सदाशिव खवरे, रमेश संगपाळ, बाळासाहेब सावंत, जयानंद सुतार, भीमगोंडा देसाई, अरुण लाटकर, लक्ष्मण नाईक, गणपती पाटील, भीमगोंडा पाटील, शिवाजी जाधव, शिवानंद घबाडे, मारुती संगपाळ, गोविंद पाटील, सदाशिव घबाडे, कलगोंडा देसाई यांच्यासह सभासद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक प्रदीप देसाई यांनी केलं, तर संस्थेचे सचिव अप्पू बोगरनाळ यांनी आभार मानले. नवा पदाधिकाऱ्यांच्या निवडीमुळे संस्थेच्या कामकाजाला नवचैतन्य लाभण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.